तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह. आज आपण फुगाबाहीची कटिंग आणि स्टिचिंग बघणार आहोत. त्यासाठी मी कोणकोणती मापं इथं घेतलेली आहेत ते तुम्हाला सर्वात आधी सांगते. इथे मी बंद बाजूकडून सगळ्यात आधी इथून तर इथपर्यंत 5 इंचावर मी मार्किंग करून घेतलेलं आहे. दोन्ही बाजूला मी इथे 5 इंचावर मार्किंग करून सरळ रेषा आखून घेतली आहे. हा 5 इंचाचा कपडा आपण एक्स्ट्रा का घेतला आहे तर आपण इथे प्लेट्स टाकणार आहोत, जेणेकरून आपल्या स्लीव्हचा जो फुगीर भाग आहे तो व्यवस्थित येईल. आणि त्यानंतर इथून ह्या रेषेपासून इथपर्यंत आपली जी 9ची जी आपली घडी आहे स्लीव्हची ती मी व्यवस्थित आखून घेतलेली आहे आणि नेहमीप्रमाणे इथे sleeves कट करून घेतलेली आहे, सॉरी स्लीव्सला आकार देऊन घेतला आहे. आणि इथे मी मागचा आणि पुढचा भाग इथे कट करून घेतलेला आहे. इथे मी स्लीव्हचा हा सेंटर काढून घेतलेला आहे आणि इथून आपण जे 5-5 इंचावर दोन्ही बाजूला मार्किंग मी करून घेतलेलं आहे. आपण आता सगळ्यात आधी इथे अशा प्रकारे अर्धा अर्धा इंचाची प्लेट्स घेऊन दोन्ही बाजूने मी प्लेट्स टाकून घेणार आहे. इथे बघा अशा प्रकारे माझ्या सर्व प्लेट्स व्यवस्थित सेट झालेल्या आहेत. दोन्ही बाजूला मी इथे शिलाई टाकून घेतलेली आहे. आता आपण इथे खालच्या बाजूने एक पट्टी म्हणजे पायपिंग सारखी अर्धा इंचाची पट्टी आपण इथे जॉईन करून घेणार आहोत. स्लीव्हजला आपण ही जी खालच्या बाजूने पट्टी जॉईन करणार आहोत ती जॉईन करण्याआधी आपण ह्या जे प्लेट्स घेतो ते घेताना इथला आणि इथला दोन्ही बाजूचा कपडा थोडा खाली वर होतो, तो आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. आणि मगाशी मी तुम्हाला ज्या वेळेला हे मापं सांगितलेली होती तर तेव्हा मी तुम्हाला स्लीव्हची उंची सांगायला विसरले होते. तर स्लीव्हची उंची मी ही 6 इंच घेतलेली आहे, ती तयार 5 इंच येणार आहे. आता आपण इथे पट्टी जॉईन करून घेणार आहोत. ही पट्टी घेताना मी 1.5 इंचाची घेतलेली आहे, कारण एक बाजू ही अशी माझी कट केलेली नाही, त्यामुळे मी 1.5 इंच घेतली आहे. तुम्ही 2 इंचाची घ्यायची, म्हणजे ती तयार आपली दोन्ही बाजूंनी शिलाई मार्जिनमध्ये 1 इंच जाणार आणि अर्धा 1 इंचाची पट्टी अशी फोल्ड होणार, म्हणजे अर्धा इंचाची ही आपली तयार होणार आहे. आता आपण ही अशा प्रकारे इथे ठेवून शिलाई टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे शिलाई टाकून झाल्यानंतर आता आपण हा कपडा असा फोल्ड करून इथे दाब शिलाई देऊन घेणार आहोत. दाब शिलाई देखील देऊन झालेली आहे. आता आपण हा कपडा अशा प्रकारे फोल्ड करून अर्ध्या इंचाच्या याच्यावर आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे.
आता तुम्हाला वाटत असेल की हा लाल कपड्यावर मी पांढऱ्या धाग्याची शिलाई का घेतली, तर ते मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. सगळ्यात आधी आपण अशा प्रकारे फोल्ड करून इथे शिलाई टाकून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपली पट्टी फोल्ड झालेली आहे. मगाशी मी तुम्हाला सांगितलं की मी इथे लाल धागा का नाही वापरला, तर इथे आपण अशा प्रकारे ही लेस लावणार आहोत. त्यामुळे तो जो आपण व्हाईट धागा यावर टाकलेला आहे तो अशा प्रकारे इथे दिसणार नाही. आता आपण इथे अशा प्रकारे लेस लावून घेणार आहोत. हे बघा, आपली लेस देखील लावून झालेली आहे. किती सुंदर अशी ही आपली sleeves तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपण ही फोल्ड केल्यानंतर त्याचा फुगा देखील खूप छान येतो. ज्या वेळेला आपण ते जॉईन करणार आहोत तेव्हा खूप छान असा हा फुगा आपला तयार होईल. तेव्हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि जर तुमच्या काही नवनवीन आयडिया असतील तर त्या मला कमेंटद्वारे कळवा, त्या मी नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. तेव्हा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे यापुढील माझे जे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.